सीपीआरमधील नूतनीकृत हृदयरोग आणि हृदय शस्त्रक्रिया विभागाचं लोकार्पण आणि शेंडा पार्कमधील कॉन्क्रीट रोड कामाचं भूमिपूजन मंत्री हसन मुश्रीफ आणि छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते करण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर तसंच छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर कॅम्पसमधील विविध सेवा सुविधांचा लोकार्पण समारंभ शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची कामाची गती आदर्शवत असल्याचं शाहू महाराज छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर उपस्थित होते. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कामाची गतीसोबत काम करत असताना जवळून पाहता आली. त्यांनी केलेलं काम आणि त्याच्या पूर्णत्वाचा कालावधी नेहमीच आदर्श घ्यावा असाच असतो. नूतनीकरण झालेल्या विभागात अत्याधुनिक आणि सर्व सेवा सुविधांयुक्त मॉड्युलर ऑपरेशन थिएटरसह अद्ययावत आधुनिक यंत्रसामग्री, हृदय प्रत्यारोपण सुविधा, निर्जंतुकीकरण, व्हेंटिलेटर सुविधांसह एकूण सतरा बेड्सचे दोन अतिदक्षता विभाग यांसह अगदी एका दिवसाच्या नवजात बालकापासून पुढे आवश्यक हृदय शस्त्रक्रियासाठी अत्यावश्यक यंत्र आणि शस्त्रसामुग्रीसह हार्ट लंग मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. रुग्णांसाठी संगणकीकृत केसपेपर नोंदणी कक्ष, नवजात बालकांची ऐकू येण्याची क्षमता तपासणीसाठी अत्याधुनिक यंत्रसामुग्रीसह कक्ष इत्यादी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या असल्याची माहिती शाहू महाराज छत्रपती यांनी दिली.